हा, नमस्कार, मी अ, Praveen Bhore, K C M Kisan Crop Care and Multi Service Private Limited Amravati तर्फे मी तुम्हाला अ, या शेताकरता औषध दिलं होतं.
नमस्कार.
त्याच्या आधी मला तुम्हाला तुमचा पहिले परिचय अ, विचारायचा आहे. तुमचं नाव सांगा.
मी प्रतीक सुधाकर ढोक, राहणार वनोजा.
अ, या कांद्याकरता आपण KCM कंपनीचे तुम्हाला स्प्रे दिले होते, तर ते कोणकोणते स्प्रे दिले होते?
चार स्प्रे मारले आपण. अं, पहिल्या याच्यामध्ये ॲक्टिव्ह, बलवान आणि सिडोनिक घेतलं होतं.
हं. हं.
त्याच्यानंतर त- दुसऱ्या फवाऱ्यामध्ये मिरॅकल आणि वेदांत.
मिरॅकल, वेदांत, अशा प्रकारचे चार फवारे कंप्लीट केले तुम्ही आणि अ, सोबत अ, एक रासायनिक टाकलं,
चार. एक रासायनिक कीटकनाशक एकच टाकलं.
एक टाकलं आणि फंगीसाईड तो आपलंच होतं, केसीएमचं फंगीसाईड.
फंगीसाईड तुमचंच होतं, केसीएमचं.
तुम्ही पाहू शकता या कांद्याकडे, अ, या कांदा आज अजूनही उपळणं सुरू आहे, पूर्ण बाया पण चालू आहे. सध्या तीन एकराचं पूर्ण क्षेत्र आहे आणि या तीन एकरामध्ये तुम्हाला किती अ, उत्पादन अपेक्षित आहे तरी?
साठ ते सत्तर खंड्या अपेक्षित आहे.
अपेक्षित आहे. आणि अ, या केसीएमच्या प्रॉडक्ट वापरल्याबद्दल तुम्ही समाधानी आहे पक्क्यात?
हो.
आणि आत-
दोन खताचं काम एकाच खतात झालं, दुसरं खत टाकायचं काम नाही
अरे वा अरे वा, काम नाही पडलं. आणि आपण ग्रॅन्युअलच्या बॅगा पण दिल्या होत्या, राहिली है ना?
हम्म.
सल्ला द्या.
हो, नक्कीच.
आणि
आणि खर्च वाचत आहे याच्यामुळे आणि उत्पन्नात वाढ होत.
आणि जमीनची सुपीकता पण वाढणार आहे तुमची या खतामुळे, हे शंभर टक्के आमची गॅरंटी आहे.
हो, नरम आले.
या शेतामध्ये जेव्हा तुम्ही दुसरं पीक घ्याल तेव्हा त्या पिकामध्ये सुद्धा त्या खताचा आणि या ड्रिंचिंगचा फरक दिसणार आहे तुम्हाला, कारण हे फवाऱ्याचे औषधं पूर्ण जमिनीवरच टाकले गेले आहे कांदा असल्यामुळे. तर धन्यवाद, तुम्ही लोकांना सल्ला द्या या केसीएमच्या प्रॉडक्ट वापरण्याबद्दल.
नक्की नक्की नक्की.
ठीक आहे.